जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी आपण पाहतोय. आज आपण ब्रह्मपावन निरूपण या समासाच्या शेवटी आलो. समर्थांनी आत्मज्ञान म्हणजे काय हे समासाच्या शेवटी अगदी स्पष्टपणे सांगितलं. सत्संगाचा आधार घेऊन, श्रवणाचा आधार घेऊन साधक आत्मनिवेदनापर्यंत पोहोचतो, अर्थातच विवेकाच्या अभ्यासानं. हा सर्व विषय विस्तृत सांगितल्यानंतर समर्थ म्हणाले, आत्मनिवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी, आपण आत्मा अंतरी बोध झाला. आत्माच आहोत आपण या अवस्थेमध्ये साधक किंवा तो महात्मा अंतरामध्ये स्थिर होतो. समर्थ म्हणतायत, ही अवस्था कशी आहे? त्या ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला, संसार खेद तो उडाला, देही प्रारब्धी टाकीला सावकास. एक प्रकारे समर्थांनी सायुज्यतेचंच वर्णन केलेलं आहे. ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला अशी त्याची अवस्था. तुकाराम महाराजांचा अभंग आपण अनेकदा पाहिलाय पहा. तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी, हीच ही अवस्था. जीवापाशी जी काही कर्मबंधने आहेत, जो काही भ्रम आहे, हा इथे आता उरलेला नाही. मी जीव मज बंधन मज आहे जन्म मरण, याच्या पलीकडे आता साधक गेला. मी आत्मा या बोधावरतीच तो आल्यामुळं त्याला कोणतंही बंधन शिल्लक राहत नाही. संसार खेद तो उडाला असं समर्थ म्हणतात. संसाराचं बंधन हे पूर्णतः मनामुळे आहे. मन नावाचा पदार्थ जर नसेल तर संसाराचं बंधन लागू पडत नाही. असा जो महात्मा आहे, जो ब्रह्मबोधानी ब्रह्म झालेला आहे, त्याच्याजवळ मन नसल्यामुळे तिथे संसार खेद उडालेला आहे. हा विषय आपण थोडा समजून घेऊया. संसार याचा अर्थ संसरणम, कोणत्याही गोष्टीची पुनरावृत्ती होणं म्हणजे संसार असा परमार्थामध्ये अर्थ आहे. ही पुनरावृत्ती अनेक पातळीवरती सुरू असते. श्वास येत जात आहे, संसारच आहे. आपल्यामध्ये वासना येते, वासना पूर्ण केली जाते, पुन्हा वासना येते, हेही एक प्रकारचं संसार चक्रच आहे. वासनेमुळे जन्म होतो, जन्मामध्ये वासनापूर्ती केल्या जातात. प्रत्येक वासनापूर्ती पुन्हा वासनेला जन्म देऊन अंतकाळी वासनाच शिल्लक राहते आणि पुन्हा ती जन्माला कारण ठरते. म्हणजे जन्ममृत्यूचं जे चक्र सुरू आहे तोही संसारच आहे.
संसार हा असा अनेक प्रकारांनी व्यापलेला आहे. पण एक ध्यानात घेण्यासारखी गोष्ट अशी की जोपर्यंत देह आहे तोपर्यंतच संसाराची संज्ञा लागू पडते. देह नसेल तर संसारही नाही. पण आता इथे अवस्था अशी आहे, ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला. म्हणजे काय, तर ब्रह्माचा बोध देहामध्ये असतानाच प्राप्त करून घेतलेला आहे. त्यामुळे देहात असतानाच संसाराची व्याधी गेलेली आहे. पण आत्ताच तर आपण पाहिलं की संसाराच्या व्याख्येमध्ये ज्या ज्या गोष्टी बसतात त्या देहाशी संबंधित आहेत. मग हा महात्मा देहामध्ये असतानाच संसार दुःखापासून, संसाराच्या बंधनापासून वेगळा कसा राहतो हे समजून घेण्यासाठी संसाराला संसारपण ज्या ज्या गोष्टींमुळे येतं त्या त्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. मूळ पहिली गोष्ट म्हणजे जन्ममरण. हेच वासनेमुळे घडत आहे. वासना मरून जर तिथे काहीच शिल्लक राहिलं नाही तर जन्ममरणाचा प्रश्नच उद्भवत नाही. बीज भाजूनी केली लाही पुन्हा जन्ममरण नाही. अशी अवस्था जर महात्म्याची झाली असेल तर जन्ममरणाचं चक्र म्हणजे संसारही उरला नाही. देहाकडून जीवन मात्र सुरू आहे. नित्यकर्मे होत आहेत, जेवत आहे ती व्यक्ती, झोपत आहे ती व्यक्ती, इतरांशी बोलत आहे. पण ही सगळी कर्मे तो महात्मा आत्मप्रकाशामध्ये करत आहे. आपण देहबुद्धीच्या खिडकीतून बाहेर पाहतो आणि महात्मा आत्मबुद्धीच्या खिडकीतून बाहेर पाहतो. त्यामुळे कर्म बदलत नाही, पण कर्माचा कर्ता तिथे नसल्यामुळे कर्मबंधन राहत नाही. मग ते जर बंधन राहिलं नाही तर ते बंधन पुन्हा वासनांना जन्म देत नाही. मग अर्थातच इथला कर्मांमधलाही संसार आता राहिला नाही. आता श्वासांचा मुद्दा पाहूया. आपले श्वास म्हणजे सुद्धा संसारच आहे. येतात, जातात, जाऊन पुन्हा येतात आणि पुन्हा येत राहतात. पण आपला श्वास हा वासनांमध्ये भिजलेला श्वास आहे. आपण पूर्वी निरूपणात पाहिलेलं आहे की आपल्या मनाची आणि चित्ताची स्थिती श्वासांवरती प्रतिबिंबित होते किंवा श्वासांच्या गतीचा परिणाम मन आणि चित्त यावरती होत राहतो. ब्रह्मबोधामध्ये जो महात्मा शिरलेला आहे त्याचं चित्त सम झालेलं असतं, मन उन्मन झालेलं असतं आणि बुद्धी अत्यंत अग्र झालेली असते. अशा महात्म्याचे श्वास वासनेमुळं वाहत नसून केवळ देहधारणेसाठी वाहत असतात. या दोन्हीत मोठा फरक आहे. अंतरात वासना असताना ज्या चित्तवृत्ती निर्माण होतात त्यांचा परिणाम श्वासांवर येणं कुठं, आणि अंतरामध्ये शांती आहे पण फक्त देह धारण केलेला आहे म्हणून तेवढ्यापुरते श्वास चालणं कुठं.
त्यामुळं महात्म्याच्या श्वासांमध्ये विषयांचं जडत्व असत नाही. ते श्वास हलके असतात आणि ते श्वास अत्यंत सूक्ष्म असतात. अर्थातच देहाची जर भरपूर हालचाल झाली किंवा शेतात काम वगैरे केलं तर श्वास वाढणार, हे देहधर्माला लागू आहे. पण वासनेमुळे ते वाहत नाहीत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे अशा महात्म्याच्या सान्निध्यात गेल्यानंतर अंतर्बाह्य शांततेचा अनुभव येतो. बोध होण्याचं हे अत्यंत महत्त्वाचं लक्षण आत्ता आपण पाहिलं. कसं आहे, साधनेमध्ये शांत अवस्था बऱ्याच साधकांना येऊ शकते, पण त्याचा अर्थ असा नाही की ब्रह्मबोध झाला. ती अवस्था पूर्णपणे अंतरामध्ये मुरावी लागते. हेच अगदी सोप्या भाषेमध्ये श्री महाराज सांगतात की परमार्थ हाडीमाशी मुरावा लागतो. असा मुरलेला ज्याचा असतो तो महात्मा खऱ्या अर्थानं आत्मज्ञानी होतो. त्याचं आणखी एक महत्त्वाचं लक्षण समर्थ सांगतात की त्यानं त्याचा देह प्रारब्धावर टाकलेला असतो. आता खरं म्हणजे देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये आहेच. तो ज्ञानी पुरुषाचा असो किंवा अज्ञानी पुरुषाचा असो, प्रारब्ध देहाला चुकलेलं नाही. पण आपण देह प्रारब्धावर टाकलेला असत नाही, तर आत्मज्ञानी महात्म्यानं तो टाकलेला असतो. हा मोठा फरक आहे. मग देह प्रारब्धावर टाकणं म्हणजे तरी नेमकं काय? एखादी वस्तू आपल्या हातात आहे, गृहीत धरा की आपण नदीच्या किनारी उभे आहे. या प्रवाहामध्ये ती वस्तू सोडणं म्हणजे नेमकं काय? जर वस्तू हातामध्ये धरली असेल तर ती सोडणं म्हणजे आपोआपच ती प्रवाहात टाकून देणं, ती नदीत पडणारच आहे. मग देहाला आपण कशानं धरलेला आहे? ज्या हातानं आपण देहाला धरलेला आहे तो हात अदृश्य आहे आणि तो मनाचा हात आहे आणि हीच आपली देहबुद्धी आहे. मनानं आपण ती घट्ट पकडलेली आहे, पण मन तिथून काढून घेतलं तर देह प्रारब्धाच्या प्रवाहात आहे तसाच आहे, तो पडून राहतो आणि साधक मात्र त्या देहापासून विलग होऊन, स्वतंत्र होऊन आत्मबोधामध्ये रत राहतो. ही अवस्था साधनेनं येणारी अवस्था आहे. याचं कितीही वर्णन ऐकलं, वाचलं किंवा अभ्यासलं तरी ते येणार नाही. प्रत्यक्ष सद्गुरुपदिष्ट साधना असेल तरच या अवस्थेमध्ये साधक जाईल. श्री महाराज तर याचा अभ्यास पदोपदी सांगतात. ते म्हणतात की तुमचा देह प्रारब्धावर टाका आणि मन भगवंताला द्या. असं श्री महाराज याचसाठी सांगतात, कारण त्या मनानंच आपण हा देह माझा म्हटलेला आहे. ते मन भगवंताला दिलं की ते मन निघून जातं, भगवनमय होतं आणि मग देहबुद्धी राहायचा प्रश्नच उरत नाही.
मन राम होणं म्हणजेच मनाचं मनपण निघून जाणं. नाहीतर हे मन भगवंताचीच विभूती आहे. इंद्रिया माझी अकरावे, मन ते मीची जाणावे, हे भगवंतांचं वचन आहे. असं हे भगवत स्वरूप असलेलं मन आपल्या बाजूला मलिन होऊन पडलेलं आहे. त्यामध्ये त्रिगुणांनी, विषयवासनांनी जडत्व आलेलं आहे. हे जडत्व साधनेनं कमी कमी होत जाऊन ते पहिल्यांदा शुद्ध होतं, मग आणखी शुद्ध होऊन परिशुद्ध होतं आणि मग अमन अवस्था प्राप्त होते. ही अमन अवस्था दीर्घकाळ राहिली की साधक सद्गुरु कृपेनं उन्मनीमध्ये शिरतो आणि मग त्याचा खऱ्या अर्थानं देह प्रारब्धामध्ये टाकला जातो. आता इथे असा तर्क काढायचा नाही बरं का की अहो उन्मन झालं मन तरच देह प्रारब्धावर टाकता येईल, आमचं कधी उन्मन होणार, आम्ही तर सामान्य माणसं, असा अर्थ इथं मुळीच नाही. हळूहळू घडत जाणारा अभ्यास, त्यानं हळूहळू येत जाणारी अवस्था, त्या अवस्थेचं होत जाणारं दृढीकरण आणि अंतिमची दशा समर्थ आपल्याला सांगतायत. या दशेच्या मागे साधकाचा संपूर्ण अभ्यास आहे, अगदी श्रवणापासून ते विवेकापर्यंत, जो विस्तृतपणे आपण निरूपणात पाहिला. त्यानं तो शिष्य, तो साधक घडत जातो. आपण मातीचं मडकं विकत घ्यायला गेलो तर ते दिसायला आकर्षक दिसतं, सुंदर नक्षीकाम असतं, माती अगदी पक्की झालेली असते. पण ते मडकं पूर्ण बनून तयार झाल्यानंतर आपण पाहतोय. आधी तो मातीचा कच्चा गोळाच होता. तो गोळासुद्धा घोटून घोटून पक्का करावा लागला. मग त्याला चाकावर ठेवून विशिष्ट पद्धतीनं फिरवून आकार द्यावा लागला. त्यासाठी तिथे कुंभाराचे हात लागले, त्याचे कष्ट लागले, सातत्य लागलं आणि एवढं होऊनही ते मडकं वाळावं लागलं आणि मग तयार होऊन आपल्या हातात आलेलं आहे. हे तयार झालेलं जे मडकं आहे त्याचं वर्णन समर्थ करतायत, त्या ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला. पण याच्या मागे अध्यात्म श्रवणापासून सद्गुरुपाद सेवनापर्यंत आणि नंतर सद्गुरुप्रसादानं आत्मनिवेदनापर्यंतची प्रक्रिया लपलेली आहे. आता त्या मडक्यामध्ये पाणी भरलं तर मडक्याला काही फरक पडत नाही, त्याचा आकार बदलत नाही. पण मडकं जर कच्चं असेल तर त्यात पाणी ओतून पहा बरं, ते मडकं मडकं राहणारच नाही. तसं संसाराच्या बंधनाचं आहे. कच्च्या मडक्याला त्याचं बंधन लागू आहे, पण म्हणून जर त्यानं स्वतःला आकार देणं बंदच केलं तर त्याचं पक्कं मडकं होऊ शकणार नाही. आणि एकदा पक्कं मडकं झालं की मग पाण्याचा काहीही फरक पडत नाही, म्हणजेच मग देह प्रारब्धावर टाकता येतो.
लक्षात घ्या, प्रारब्धाची गती देहापर्यंतच आहे हे श्री महाराजांचं वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या देहामध्येच आपलं मन आहे, आपली बुद्धी, आपलं चित्त आहे. या सगळ्याला प्रारब्धाचा स्पर्श आहे, पण आपल्या स्वरूपाला मात्र नाही. जो महात्मा या स्वरूप स्थितीमध्ये स्थिर झाला त्याला मग या प्रारब्धाचा स्पर्श होईल कसा? म्हणून त्याला संसाराचा खेद नाही, बंधन नाही आणि त्यानं खऱ्या अर्थानं देह प्रारब्धावर टाकलेला आहे. यासी म्हणिजे आत्मज्ञान, येणे पाविजे समाधान, परब्रह्मी अभिन्न भक्तची झाला, असा शिक्कामोर्तब समर्थांनी पुढच्या ओवीत केला की असं होणं म्हणजे आत्मज्ञान आहे. ध्यानाच्या किंवा नामस्मरणाच्या अवस्थेमध्ये काहीतरी अलौकिक अनुभव आला म्हणजे आत्मज्ञान नाही. काहीतरी तेज दिसलं, कुणाचं तरी दर्शन झालं म्हणजे आत्मज्ञान नाही. आत्मज्ञान ही हळूहळू येत जाणारी अवस्था आहे, जी साधक निश्चयानं अंतरामध्ये दृढ धरतो. साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चढेना ऐसा झाला या नाव सिद्ध. ही आत्मज्ञानाची अवस्था. समर्थ म्हणतायत इथे खरं समाधान आहे. माऊलींनी सुद्धा समाधानाची व्याख्या आत्मज्ञानापाशीच नेऊन ठेवलेली आहे. माऊली म्हणतात, किंबहुना सोये जीव आत्मयाची लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. जोपर्यंत आत्मज्ञान नाही तोपर्यंत खरं सुख, खरं समाधान नाही. समर्थ आता शिक्कामोर्तब करतात की या अवस्थेमध्ये साधक किंवा तो महात्मा खऱ्या अर्थानं भक्त होतो. आता तिथे विभक्त ही अवस्था नाही. परब्रह्मी अभिन्न असे शब्द समर्थ वापरतात. कोणत्याही परिस्थितीमध्ये, देहाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपण देह आहोत, आपण म्हणजे जीव आहोत या भावावरती तो महात्मा असतच नाही. जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या या सर्व अवस्थांमध्ये एक आत्मस्थितीच कायमस्वरूपी टिकलेली असते. अशी ही खरी भक्तावस्था. हे अभिन्नत्व हळूहळू केलेल्या अभिन्नत्वाच्या अभ्यासानं साधलेलं आहे हे लक्षात घेऊया. हे अभिन्नत्व एकदम येत नाही. साधनकाळी सद्गुरूंच्या कृपेनं अभिन्नत्वाचा अनुभव येतो. मन शांत झाल्याचा, अविचार झाल्याचा अनुभव येतो. विचारशून्यतेतून साधकाला आत्मशांतीचा स्पर्श व्हायला लागतो आणि ती आत्मशांती त्याला साधनेमध्ये दृढ करत जाते. वर्षानुवर्ष नियमिततेनं त्या शांततेत जाण्याचा अभ्यास जेव्हा साधक करतो तेव्हा सद्गुरु कृपेनं आत्मनिवेदन घडून येतं आणि मग त्याची जीवपणाची अवस्था पूर्णपणे गळून जाऊन त्या ठिकाणी आत्मावस्था प्रगट होते.
जसं अळीचा भ्रमर होतो, पण भ्रमराला जर सांगितलं की तू अळीच आहेस तर त्याला ते पटणारच नाही. आरशातही त्याला भ्रमरच दिसेल आणि त्याला स्वतःलाही आपण भ्रमरच आहे असंच वाटेल. पण आपल्याला माहीत असतं की एकेकाळी तो अळी होता, आता तो भ्रमर झालेला आहे. तसंच जीवभाव आणि आत्मभावाचं आहे. आत्मभावापाशी जीवभावाचं लक्षण कुठून असणार? श्री महाराजांच्या चरित्रात अगदी हलका फुलका पण विलक्षण गहन असा प्रसंग आहे. श्री महाराजांना एकाने विचारलं, महाराज आपण बालपणी कसे होता, आपली आई कशी होती हे जरा सांगा. त्यावर श्री महाराज म्हणाले की ते सांगणं जरा अवघड आहे, आठवून सांगावं लागेल. म्हणजे पहा, श्री महाराजांना देहबुद्धीमध्ये जाण्यासाठी अडचण येत होती आणि हेच श्री महाराजांनी पुढं सांगितलं. देहबुद्धीत असणाऱ्याला आत्मबुद्धीत जाणं जसं अवघड आहे तसं आत्मबुद्धीत जो आहे त्याला देहबुद्धीत जाणं कठीण जातं. पण श्री महाराज म्हणाले, आंबा लागला असेल तर तो बाबळीच्या झाडाला निश्चितच लागलेला नसणार. ज्ञान आणि अज्ञान या दोन्हीही अवस्था साक्षीत्वानं उदय पावतात. पण या आत्मनिवेदन अवस्थेमध्ये किंवा ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला या अवस्थेमध्ये किंवा शुद्ध ज्ञान आत्मज्ञानाच्या अवस्थेमध्ये ज्ञान आणि अज्ञान ज्याच्या सापेक्ष घडतं तो साक्षीच राहिलेला असत नाही. तो आत्मरूप झाल्यामुळे तिथे विज्ञान अवस्था असते. यालाच समर्थ विदेह अवस्था किंवा उन्मन अवस्था असंही म्हणतात. मग या अवस्थेमध्ये मला ज्ञान झालं अशी मीपणाची भावना तिथं असत नाही, जाणीवेनं तिथं ज्ञान असत नाही आणि हेच भगवंताचं खरं स्वरूप आहे आणि हीच परब्रह्मी असलेली अभिन्न स्थिती आहे. जर मला ज्ञान झालं, मला कळलं किंवा मला समजलं, मला आता देव माहीत आहे असा जर भाव आला तर तिथे जाणीवेचं ज्ञान आहे आणि ते अज्ञानामध्येच मोडतं. पण जो परब्रह्मी अभिन्न झाला, खऱ्या अर्थानं भक्त झाला, तिथं जाणीव नेणीवे पलीकडील शुद्ध ज्ञान प्रगट झालेलं असतं. मग असा महात्मा देहामध्ये लौकिकापुरता दिसतो, व्यवहारापुरता दिसतो, तिथे मात्र तो कदापि असत नाही. परब्रह्माच्या ठिकाणी लीन झालेला असतो. आता होणार ते होय नाका आणि जाणार ते जाये नाका, तुटली मनातील आशंका जन्ममृत्याची, अशी त्याची अवस्था असते. समर्थांनी अगदी सोप्या आणि साध्या ओळीमध्ये गहन अशी आत्मस्थितीच सांगितली आहे. जन्म मृत्यू हे देहाला आहे, मला नाही. विचार हे मनाला आहेत, मला नाही. कर्म ही देहाला आहे, मनाला आहे, मला नाही. या बोधामध्ये तो स्थिर असल्यामुळं आता काहीही झालं किंवा नाही झालं तरी त्याहून तो स्वतंत्र आनंदरूप राहिलेला असतो.
ही अवस्था सांगून झाल्यानंतर समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, संसारी पुंडावे चुकले, देवा भक्ता ऐक्य झाले, मुख्य देवास ओळखिले सत्संगे करुनी. ही या समासातील शेवटची ओळ. शेवटच्या ओळीतील शेवटचा शब्द सत्संगे करुनी असा समर्थांनी वापरला. म्हणजे कल्पना करून पहा, सद्गुरू, सद्गुरूंचं सान्निध्य, त्यांच्याकडून होणारं श्रवण आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली होणारी साधना याला किती अनन्यसाधारण महत्त्व असेल. यामुळेच, सद्गुरू कृपेमुळेच देवाला ओळखलं जातं, देवाभक्ताचं ऐक्य होतं आणि संसाराची ओढाताण संपून जाते. जो अंतरामध्ये शांत झाला त्याला आता कशाची फिकीर असणार? आपल्या स्वतःच्या ओळखीचीही फिकीर नाही. आपल्याला पहा, अगदी अंती आपल्या ओळखीची काळजी असते. मी राहावं असं आपल्याला वाटतं, मी जावं असं आपल्याला वाटत नाही. पण आपल्याला ते आपल्या देहाच्या अंगानं वाटत असतं. हवं तर माझ्या देहातील एखादा भाग काढून टाका, पण मला जगवा असं डॉक्टरांना मनुष्य म्हणतो. म्हणजे खरं पाहता आपलं अस्तित्व या देहाव्यतिरिक्तच आहे हे तो तिथे कबूल करत असतो, पण तरीही तो भ्रम गेलेला नसतो. त्यामुळं कुठूनही माझा देह जिवंत राहिला तर मी जिवंत आहे अशा भ्रमात आपण असतो. पण महात्मा या भ्रमाला ओलांडून चैतन्याशी समरसून गेलेला असतो. आत्मस्वरूपाशी समरसून गेल्यामुळे त्या आत्म्याला जन्म नाही, मरण नाही. त्यामुळे मीही जन्ममरणाच्या अतीत याच भावामध्ये तो राहतो. मग देहाला काही का होईना, आता होणार ते होय का, जाणार ते जाय नका, असंच त्याचं होतं. तो मात्र देवाशी म्हणजेच आत्म्याशी ऐक्य होऊन राहतो. असं घडणं म्हणजे खऱ्या अर्थानं आत्मज्ञान आहे. असं घडणं म्हणजे खऱ्या अर्थानं ब्रह्मबोधे ब्रह्म होणं आहे. आणि हेच मुख्य देवाला ओळखणं आहे आणि हेच ब्रह्मपावन आहे. म्हणून ब्रह्मपावन निरूपणामधली ही शेवटची ओवी, संसारी पुंडावे चुकले, देवाभक्ता ऐक्य झाले, मुख्य देवास ओळखिले सत्संगे करुनी. या ओवीतून आपल्याला घेण्यासारखी गोष्ट म्हणजे सत्संग हीच आहे. आपल्या सद्गुरूंचा सहवास कोणत्याही माध्यमानं का होईना कायम धरून ठेवावा. त्यांचं वचन असेल, त्यांचं चरित्र असेल, त्यांचे उपदेश असतील किंवा भगवंताचं नाम असेल किंवा आपली सद्गुरुपदिष्ट साधना असेल, येन केन प्रकारेण सदा सर्वदा त्यांच्या संगतीमध्ये राहावं. आपल्याला असं तर शक्य नाही की 24 तास ध्यानच केलं आहे. आपापली कर्मे आहेत, कर्तव्य आहेत, देहाचं देह पण आहेच की. हे सर्व असतानाही साधनेला नियमित थोडा वेळ देत राहत राहत उरलेल्या वेळी कोणत्याही प्रकाराने अनुसंधानामध्ये राहण्याचा अभ्यास ठेवणं आणि त्या अनुसंधानाच्याच मार्गानं आपल्या सद्गुरूंचा संग करत राहणं एवढं तरी आपण करू शकतो.
याच मार्गावरून पुढे जात जात आपल्याकडून सद्गुरू पादसेवन घडेल आणि मग सद्गुरू कृपेनं आत्मनिवेदनही होईल. फक्त दृढतेनं मार्गावरती राहावं लागेल, निश्चयानं तिथं टिकावं लागेल, तरच हे जमेल. इथे आता 6व्या दशकातील दुसरा समास समाप्त झाला. पुढे आता मायोद्भव निरूपण नावाचा तिसरा समास सुरू होतोय. आपण उजळणीमध्ये तो यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.